पर्यंत गावात शाळा शिकली, सर्वजण शिकले असतील ZP स्कूलमध्ये. त्यानंतर पाचवीला तुम्ही ॲडमिशन घेतलं असेल इथे, पाचवी ते दहावीपर्यंत, 12वीपर्यंत समजा. जवळपास सगळेजण दहावीचे विद्यार्थी असतील. पाचवी, सहावी, नववी, दहावी का? नववी, दहावी. तर माझं शिक्षण इथंच झालेलं आहे पाचवी ते 12वीपर्यंत. 8 वर्षे मी इथंच घाललेले या शाळेमध्ये. पाचवी ते दहावीपर्यंत तामणे सर क्लास टीचर होते आणि 11वी 12वीला चव्हाण सर होते. तर इथलं शिक्षण खूप चांगलं आहे, मला खूप याचा फायदा झाला आहे. तर तुम्हाला जर माझ्या म्हणजे जर 12वी, 11वी 12वी करून जर तुम्हाला जर ग्रॅज्युएशन कंप्लीट करायचं असेल तर 3 ते 4 वर्ष तुमचे असेच जाणार समजा. नंतर तुम्ही MSc करणार, B.Ed जे पण करणार ते 5 ते 6 वर्ष त्याच्यात घालणार. जर तुम्हाला जर माझ्या डिफेन्सतर्फे जर एअरफोर्स झालं, नेव्ही झालं, आर्मी झालं, इकडे जर जायचं असेल तर तुम्हाला नववीतच तुमचा प्लॅन ठरला पाहिजे. नववी जशी झाली तुमची दहावी, तुम्ही चांगली पर्सेंटेज घ्यायचे, अभ्यास करायचा. दहावी झाल्याच्या नंतर लगेच तुमच्या जागा निघतात, तर जागेकडे लक्ष ठेवायचं, जागा चेक करायच्या, एअरफोर्स, नेव्ही, जर तुम्हाला जर इकडे जायचं असेल तर. याच्यात तुमचा NCCचा फायदा आहे. जे फोर्स आहे ना, एअरफोर्स, ती डिफेन्समध्ये समजा, डिफेन्समध्ये तरी चालेल आपण. याच्यात NCCचा खूप फायदा आहे. NCCचा याचा फायदा कसा, C certificate जर असेल तुमच्याकडं तर तुम्हाला पेपर द्यायची गरज नाही. डायरेक्ट तुम्ही ग्राउंड आणि मेडिकल जर दिलं तुम्ही लागू शकता डायरेक्ट. तर माझं A certificate झालेलं आहे इथं, दहावीतच झालं, दहावीला असताना तेव्हा अली सर होते इथं. तर NCCचा खूप फायदा घ्यायचा तुम्ही, NCC जास्तीत जास्त जाण्याचा प्रयत्न करायचा. आणि हे झाल्याच्या नंतर कसं आहे, त्या B आणि C certificate नाही आपल्या शाळेमध्ये NCCचं, तर त्याच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करायचं नाही. कारण की कसं नंतर आपण 5-5, 10-10 एका एका मार्कानं कटू शकतो. आणि आर्मीमध्ये कसं नॉर्मल आहे, पेपर तितका काय हार्ड नसतो, फक्त फिजिकल फिटनेस ठेवायचं. सकाळी सकाळी आपण जेव्हा पण तुम्हाला PTला वर्कआउट समजा बाहेर येत असतील त्याच्यात तुम्ही मखरापणा करायचा नाही. स्वतः स्वतः काहीतरी आपल्याला बॉडी बनवायची, आपल्याला ह्याच्यात जायचं त्याच्यात जायचं, समजा कॉन्फिडन्स ठेवायचा. B आणि C दहावीपर्यंत A certificate इथं आहे, पण 11वी 12वीला B आणि C certificate नाही आहे. तर समजा जर इथं जर B आणि C certificate जर समजा जर आलं समजा NCCचं, खूप चांगलं होईल. कारण की नंतर पेपरच्या वेळेस तुम्हाला पेपरला बसले तरी फक्त तुमचा रोल नंबर लिहून घेतात आणि पेपर सोडायची गरज नाही. ते डायरेक्ट म्हणणार पेपर सोडू नका, तुम्ही आजच लागलेले आहात.
ते एक फायदा. सकाळी आता माझं रुटीन, मी इथं 10वी 12वीच्या नंतर मी 3 ते 4 महिने अहमदपूरला गेलतो अकॅडमीमध्ये. जर स्वतः जर करू शकतो ना, तर कुठं अकॅडमीत जायची गरज नाही. मी गेलतो सकाळी, तिथं आमचं 1600 मीटर व्हायचं, रोज कॉम्पिटिशन व्हायची अकॅडमीला. तुम्ही अहमदपूरला अकॅडमीला जायची गरज नाही. सेल्फ कॉम्पिटिशन असेल ना, तर कुठं जायची गरज नाही. अकॅडमी जायची नाही गरज नाही, कुठंच नाही. तिथं 1600 मीटर रनिंग व्हायची सकाळी सकाळी. 1600 मीटरमध्ये 300-250 पोरं पळवायचे, तर तिथं मी 3-4 नंबरला राहायचो समजा सुरुवाती सुरुवातीला. नंतर मग 1600 मीटर रनिंग, त्याच्यानंतर आमचे क्लासेस चालायचे दुपारी. सर्वात जर तुम्हाला जर आर्मीमध्ये जायचं असेल तर तुमच्याकडे छोटे दोन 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 पुस्तकं आहेत, एक निळ्या कलरचं आणि रेड कलरचं रामसिंग यादवचं पुस्तक आहे. ते जर पाठ असेल ना, तितकंच पाठ करायचं. 1000 ते 1200 क्वेश्चन असतील बस. तितकं जर पाठ केलं ना, तुम्ही आरामात आर्मीत लागू शकता, पेपर सोडू शकता, NCCचं सोडून जर म्हणलं तर. त्यानंतर रनिंगचं झालं, अभ्यासक्रम दुपारपर्यंत आमचा क्लास चालायचा. दुपारी जेवण करून रेस्ट करायचं 2 तास, नंतर डबल संध्याकाळी संध्याकाळी जास्त रनिंग करायची. म्हणजे सकाळी जसं आपण 1600 मीटरची तयारी प्रॅक्टिस म्हणजे कॉम्पिटिशन लढतो ना, तसं नाही करायचं. संध्याकाळी 5 किलोमीटर पळायचं. 5 किलोमीटर, जास्तीत जास्त 5 किलोमीटर सांगतो. स्टॅमिना आरामात पळायचं, काय टेन्शन नाही घ्यायचं. 5 किलोमीटर रनिंग आणि आपलं डाईट्स ठीक ठेवायचं. सकाळी चना असो, हरभरा, आपलं चना, मुंगफल्ली, गूळ, मग जे पण आपलं जे डाईट आहे ते भिजू घालायचं आणि खायचं. जास्त तुम्हाला काय म्हणत नाही मी की काजू बदाम आणा, आपले भिजून खा, असं काही म्हणत नाही तुम्हाला. जे पण आपलं डाईट असेल ते. बाकीचं मग नॉर्मल आहे. लागण्यासाठी काय एवढी अवघड काही नाही आहे. जर तुम्हाला जर डिफेन्सकडे जायचं असेल, आपलं होत नाही, 12वीनंतर ग्रॅज्युएशन कंप्लीट करणं होत नाही, नंतर MSc B.Ed काय ते पण आपलं जर शिकणं होत नसेल, जर संस्थेवर गेलं तर 20-20, 22-22 लाख रुपये मागतात आपल्याला, जर देणं होत नसतील तर हे मार्ग तुमच्यासाठी एकदम चांगला आहे. 10वीपासून तुम्ही वळता, 10वीपासूनच वळू शकता. त्याला काही जास्त तुम्हाला टक्केवारी पण पाहिजे नाही, 45% पाहिजे फक्त. 45 टक्क्यावर तुम्ही आरामात लागू शकता, डिफेन्सकडे वळू शकता 10वी नंतरच. तुमचं आता अग्निवीर आले. अग्निवीर आपण म्हणतो चांगलं नाही, पण चांगलं आहे. आता अगोदर म्हणते 25% ठेवायचे, आता म्हणाले 50% ठेवायचे मुलं. काही दिवसात म्हणणार 75%, काही दिवसानंतर 100% तुम्हाला काढून देणार नाही कोणी. अग्निवीरचा गैरसमज काढून टाका की बाबा 25% ठेवणार, मग तिच्यात कशाला जायचं 4 वर्षासाठी, असं काही नाही. तुम्हाला परमनंट ठेवणार, कारण की त्यांना ट्रेन करायसाठी एक वर्ष लागणार पूर्ण. तर ट्रेन करायसाठी एक वर्ष लागणार, तर भरत्या किती करणार असं केंद्र सरकार? त्यासाठी तुम्ही याचा गैरसमज काढून टाका की बाबा 4 वर्षासाठी नोकरी आहे. ही नोकरी तुम्हाला कायमस्वरूपी 14 वर्ष 6 महिन्यासाठी राहणार. नंतर तुम्ही तिथून आल्याच्या नंतर पेन्शन आरामात 35 ते 36 हजार रुपये बसून, घरी बसून पेमेंट घेऊ शकता. आणि नंतर तुम्ही क्लास 1 अधिकारीची आपल्या भरती पण मारू शकता, थोडासा जर अभ्यास केला इकडे येऊन तर. कारण की रिक्त जागा तुमच्या स्पेशल निघतात डिफेन्ससाठी.
10-5 जागा, इकडे जर 20 जागा असल्या तिथे 5 आणि येणारे 5-10 जण असतात आणि 10तले 5 जण घेत असतात, असं असते. त्यामुळे तुम्ही चांगल्या प्रकारे वळू शकता इकडं. तुम्हाला दोन मार्ग येतात, एक तर 11वी 12वी करून तुम्ही first year, second year, third year ते ग्रॅज्युएशन कंप्लीट करून समजा आपण संस्थेवर तुम्हाला तुम्ही अगोदर पण सांगितले, पैसे भरून जर होत नसेल आपल्या अवस्था, आपण खेड्यातले मुलं आहेत सगळेच, पैसे भरून जर होत नसेल तर या मार्गावर तुम्ही वळून जा. आणि पेमेंट जर फॅसिलिटीज जर तुम्हाला सांगायचे जर झाल्या, कपड्याचे तुम्हाला पैसे भेटतात, कपडे तर आपण स्वतःहून कसे पण शिवू शकतो. 15 ते 20 हजार महिन्याला भेटतात. नंतर आपलं लग्न झाल्याच्या नंतर लेकरबाळ झाले, एका लेकराचे तुम्हाला वर्षाला 30,000, म्हणजे शिक्षणाचा पण खर्च भेटतो 60,000 रुपये वर्षाला. म्हणजे इतक्या फॅसिलिटी आहेत. नंतर कॅन्टीनचं सामान सामान झालं आपलं, किराणा, घरचे जे पण आपण घरगुती यूज करतो सामान, सगळं 50% सवलत असते त्याच्यावर. बाकी शिक्षणासाठी विविध शाळा, नीटची तयारी. नंतर जर तुम्ही सर समजा असाल की आपण ऑफिसर NDA तर्फे जर जाऊ शकतो, NDAचा जर कोणी अभ्यास करत असेल ते पण चांगले. नॅशनल डिफेन्स अकॅडमी खडकवासला पुणे येते. पुणे तुम्हाला तिथले जर गाईडलाईन्स लागत असेल तर 11वी 12वी असतानाच पेपर होत असतो, 11वी 12वी असतानाच, तर त्याचा पेपर पण द्यायचा तुम्ही, त्याचा अभ्यास पण सुरू राहू द्यायचा. आणि कसं आपण शाळा शिकता शिकता एक वेगळं पुस्तक आपल्याकडे ठेवायचं की बुवा आपल्या मनात फक्त प्लॅन ठेवायचा आहे की आपल्याला इकडे जायचं, मग तिकडे जायचं. सध्याचा आपण शाळा तर सुरू ठेवायची, पण वेगळं एक पुस्तक आपल्याकडे ठेवायचं की याच्यावर आपल्याला पूर्ण फोकस करायचा. आतापासून फोकस करा, कोणता असो, UPSC असो, MPSC असो का डिफेन्स असो, एअरफोर्स, नेव्ही, तुम्हाला जर आवडत असेल आर्मीत जायचं तर नंतर आर्मीत गेल्याच्या नंतर पण तुम्ही पण लहानापासून तर मोठे होऊ शकता तुम्ही. आता समजा शिपाईची जर पोस्ट घेतली तुम्ही, नंतर पण ACCची परीक्षा होत असते, आर्मी कॅडेट कोर्स म्हणून पेपर होत असतो, तर ते पण तुम्ही चांगल्या प्रकारे पास होऊ शकता मधात जाऊन. म्हणजे सुरुवातीला तुम्ही शिपाईची पोस्ट घेतली ही मान्यता आहे. नंतर तुम्हाला वाटत असेल बुवा आपलं हे शिपाई नॉर्मल आहे आपल्यासाठी, नंतर आपण ऑफिसर लेवलची पोस्ट घ्यावं. ऑफिसर बनणं काय एवढं कठीण नाही. तुम्हाला वाटत असेल हे lieutenant, captain, lieutenant colonel, major, colonel जे बनतात, ब्रिगेडियर, जनरलपर्यंत बनतात, हे का असं वाटू देऊ नका की आपण बनू शकत नाही. बनू शकतो आपण, फक्त जिद्द पाहिजे माणसाची. आर्मीत गेले, आता माझी नॉर्मल पोस्ट आहे, शिपाई म्हणून आहे मी, दोन्ही कामं करतो. माझा ट्रेड आहे driver, DMT, driver mechanical transport. माझं काम आहे जे मोठमोठ्या तोफा असतात, तोफा फक्त नेऊन शिफ्ट करायचे तिथं, फक्त लावायची, बाकी गनरवाले येतील, गन फायर करतील गोळा. आणि गन आमची 28 किलोमीटरपर्यंत फायर करू शकते, 28 किलोमीटर. समजा आम्ही नथुला बॉर्डरला आहे, तिथं चायना आम्हाला पूर्ण हरकत दिसते त्यांची, काय करतात काय नाही, 4-5 किलोमीटरवर आहे. पण आम्ही जर गोळा फायर केला त्यांच्या चायनामध्ये सोडू शकतो. पण कसं तर आता सध्या शांत वातावरण चाललंय आणि चीन तर तसं आपल्या समोरच आहे, किती नाही म्हणलं तर त्यांची सैन्य पण आणि त्यांच्याकडे हत्यार पण जास्त आहेत आपल्यापेक्षा. तरी पण तुम्हाला सांगत आहे, बाकी तर नॉर्मल आहे लागण्यासाठी. कोणाकोणाची इच्छा व्हायली मला सांगा. माझ्या वळा म्हणजे दहावी झाल्या झाल्या 17.5 वर्ष लागतात फक्त. 17.5 ते आता वय त्यांनी कमी केलं 21.5 वर्ष, तर 23 वर्षापर्यंत करणार आहेत ते काही दिवसांनी. कोणाकोणाची इच्छा आहे मला सांगा. तिकडं माझ्याकडे झालं. माझं वय आता 22 वर्ष आहे, मला चौथं वर्ष सुरू आहे, म्हणजे 18.5 ते 18व्या वर्षी मी लागलेलो आहे.
हा, हे महत्वाचं आहे.
तो दाखवता थोबाड.
आणि हे इथं ग्राउंड आहे, हेच ग्राउंड आहे. इथं मी डिव्हिजन लेवलपर्यंत गेलेलं आहे. सरला पण आहे माहिती आहे, राठोड सरलं की 400 मीटरमध्ये. त्याच्यानंतर आम्ही व्हॉलीबॉल पण खेळायचो थोडं सर आम्ही.
स्पाईक घ्यायची कंडिशन.
हा स्पाईक, हा स्पाईक. पुन्हा तुम्ही जर केलं समजा स्वतःहून जर काहीतरी केलं, तुम्हाला तुम्हाला असं वाटणार की आपल्यापासून काहीच खर्च करायची गरज नाही. शाळेतर्फे पण तुम्हाला पण शूज भेटतील, काय काय भेटतील. नंतर मला शूज भेटले होते स्पाईकचे, सरांनीच घेऊन दिलेले इथं स्पाईकचे. मला खूप फायदा झाला.